हे एवढे सगळे अवतार, एवढे गेटअप्स, एवढे वेगवेगळे लोकेशन आणि रात्रंदिवस शूट आणि हे वय कसं काय जमवलं?
हे वय म्हटलं तसं चाललं असतं. ते हल्ली यायलाच लागले. सर, या वयात सुद्धा तुम्ही आता क्वालिफिकेशन झालंय आता. नाही, अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मी आत्ता खरोखरच प्रेक्षक म्हणून बघितलं हे. म्हणजे नट मी ह्याच्यामध्ये आहे हे विसरून गेलो. इतक्या तुम्ही जसं बघावं तसं मी आत्ता बघितलं. म्हणजे खूपच थ्रिलिंग होता हा ट्रेलर आणि खरंच आपण हे काही केलंय का असं मला प्रश्न पडला. आणि हे सुबोध म्हणाल ते बरोबर आहे, ती भव्यता करताना पण जाणवली मला पण, त्याची सगळीच एकूण ज्या प्रकारे होतं. कारण कोकणात याच्यापूर्वी मी 4-5 सिनेमे केलेत. एकाचं लेखन तर गुरुंनीच केलं होतं, नारबाची वाडी. पण असं कोकण मी ह्याच्या आधी बघितलं नव्हतं कधी. इतकी कोकणाची ब्युटी, कोकणाचं आतलं सगळं जंगलं, त्याचे ते नद्या, सगळं ते सगळं, ते सगळ्याचा वापर, सगळ्याचा उपयोग या सिनेमात सुबोधनी करून घेतला आहे. त्याच्यामुळे करताना खूप मजा आली याच्यामध्ये. मग मी अगदी विसरून गेलो की आपण शूटिंग करतोय असं. आणि
आम्ही सेटवर विसरून गेलो होतो की हे दिलीप काका आहेत खरंच.
ते खूप हा वेगळा आणि खूप अगदी कायम लक्षात राहील असा अनुभव होता माझ्यासाठी.